दुपारची संस्कार कथा आजची आपली महाभारतातली मी तुम्हाला सांगणार आहे. कुठली? महाभारतातली. आणि कथेचं नाव आहे गर्वाचे घर खाली. कथेचं नाव काय?
गर्वाचे घर खाली.
तर महाभारतामध्ये 5 पांडव होते. 5 पांडवांमध्ये एक भीम नावाचा एक पांडव होता. भीम तो उंच पुरा धष्टपुष्ट आणि गदा चालवण्यामध्ये खूप माहीर होता. खूप ताकद होती त्याच्याकडं, खूप बळ होतं त्याच्या हातामध्ये, शरीरामध्ये. पण एकदा काय झालं, त्याला त्याच्या ताकदीचा गर्व झाला. त्याला असं वाटू लागलं की माझ्या एवढी ताकद कोणाच्याच अंगात नाही. त्याला स्वतःच्या ताकदीचा गर्व झाला आणि त्याला असंच वाटत होतं की माझ्या एवढं कोणच ताकदवान नाही, माझ्या एवढं कोण बलवान नाही. मग एक दिवशी असाच एकटा तो आपल्या हातात गदा घेऊन ऐटीत असा जंगलातनं चाललेला होता. आणि त्याच्या वाटेमध्ये एक म्हातारं वानर, एक म्हातारं वानर, वानर म्हणजे माहित आहे तुम्हाला, ते असं झोपलेलं होतं वाटत. त्याचं शरीर पूर्ण पांढरं झालेलं होतं आणि त्याचं शेपूट असा रस्त्यात पसरलेला होता आणि असं गप झोपलं होतं. मग तो भीम त्या रस्त्यानं चालत जात असताना त्या रस्त्यामध्ये त्या म्हाताऱ्या वानराचा शेपूट पडलेला होता. त्याला वाटलं आता ह्या शेपटाला ओलांडून आपण कशाला जायचं, म्हणून त्यानं काय केलं, जे वानर होता ना वानर, त्याला काय म्हणते बघा, ए म्हाताऱ्या वानरा, मला इकडून तिकडं जायचं आहे, तुझं शेपूट बाजूला काढ. ते म्हातारा वानर तसंच पडून राहते, झोपलेलं असते. मग पुन्हा एकदा भीम त्याला म्हणतोय, ए वानरा म्हाताऱ्या, तुझं शेपूट बाजूला घे, मला त्या बाजूला जायचं आहे, काढ लवकर तुझं शेपूट. मग ते म्हातारा वानर हळू डोळं उघडून बघतंय आणि म्हणतंय, कोण आहे रे, मी म्हातारा झालोय, मला काय माझं शेपूट हलत नाही, तूच हलव बघ, कडेला टाक आणि जा वाटानं तुझ्या तुझ्या. भीमाला राग येतोय, काय म्हातारा वानर आहे रे म्हणतोय ही. चला म्हणते आता माझ्याकडे एवढी ताकद आहे, त्याचं शेपूट नुसतं असं केलं की बाजूला काढून टाकतो. मग भीम येतंय, शेपूट असं गदा लावून असं हलवायला लागतंय, हलतच नाही.
असं ताकद लावून हलवायला बघतोय, हालतच नाही. मग गदा बाजूला ठेवतोय, हातानं शेपूट धरतोय आणि उचलायला जातोय, शेपूट काय जागचं हालतच नाही. सगळे हाय ना तेवढी सगळी ताकद लावतोय, पण शेपूट काय हालतच नाही. खूप प्रयत्न करतोय, असा घाम गाळतोय, पुन्हा उचलायला बघतोय, त्या म्हाताऱ्या वानराचं शेपूट काय जागेवर हालत नाही. तेव्हा भीमाला लक्षात येतंय, हे काय साधं सुधं वानर नाही बाबा, हे कोण तर वेगळंच आहे. म्हणून त्या म्हाताऱ्या वानरापाशी जाऊन भीम हात जोडून म्हणते, हे वानरा, तू काय साधा सुद्धा वानर नाही, तू कोण आहे, तुझा मला परिचय दे, ओळख सांग तुझी कोण आहे, तू काय साधा सुद्धा नाही, मला कळलं. मग ती झोपलेलं वानर जे होतं ती त्याच्या मूळ रूपात येते आणि एवढं मोठं होतंय. आणि ते असतात कोण? श्री हनुमान. कोण असतात?
श्री हनुमान.
हनुमान. आणि तेव्हा भीमाला लक्षात येते की मला माझ्या जवळ असणाऱ्या शक्तीचा गर्व झाला होता, मला असं वाटायला लागलं की माझ्या एवढी ताकदच कोणाच्यात नाही. आणि आता मला कळलं की माझ्यापेक्षाही ताकदवान माणसं ह्या जगामध्ये आहेत आणि तुम्ही तर प्रभू श्रीरामाचे भक्त हनुमान आहात, माझं चुकलं, मला माफ करा. मग हनुमान त्या भीमाला सांगतात की बाबा, तुझ्याजवळ सुद्धा खूप छान ताकद आहे, तू सुद्धा बलाढ्य आहेस, तुला गदा छान चालवायला येते, युद्धामध्ये तू सुद्धा खूप ताकद आहे तुझ्याजवळ, पण तुझ्याजवळ असलेल्या ताकदीचा कधी गर्व करायचा नाही. तेव्हापासून आपल्याला एक बोध मिळतो बघा की गर्वाचे घर खाली. ज्या माणसाच्या अंगामध्ये गर्व तयार होतो ना, गर्व कसा, माझ्या एवढं भारी कोणच नाही, माझ्या एवढं हुशार कोणच नाही, माझ्या एवढं दिसायला सुंदर कोणच नाही, माझ्या घरी जेवढा पैसा तेवढा कोणाकडेच नाही, असे जे गर्वाचे वाक्य येतात त्यावेळेस मात्र नेमकं आपल्यासमोर आपल्यापेक्षा मोठं, आपल्यापेक्षा श्रेष्ठ कोणतरी येतंय आणि नेमकं आपलं गर्वाचं घर खाली होतंय. कळली गोष्ट?
हो.
हा, ठीक आहे. तर इथं आजची आपली संस्कार कथा संपली.